माझा संशय असा होता की गौतमी पाटील मॅडम ह्या त्या गाडीत होत्या आणि जो आरोपी आहे तो त्या मूळ ठिकाणी 100 ते 200 मीटर अंतरावर असेल, पण तो त्या गाडीचा ड्रायव्हर नव्हता. एकदम क्लिअरली आम्हाला रेड हँड सापडलेले आहेत आणि आमच्याकडे सगळ्या प्रकारच्या सगळ्या व्हिडिओ आहेत, जे आमच्या त्यांच्याशी बोलणं झालंय, त्यांचं आमच्याशी त्यांनी दिलेली उत्तरं, प्रत्येक व्हिडिओमध्ये PIचे पण स्टेटमेंट वेगवेगळे. माझा संशय ह्या गौतमी मॅडमवर आहेत, ज्या मालकीन आहेत त्यांनी समोर यावं.
अर्पणा मरगळे आपल्या बरोबर आहेत, आपण त्यांच्यासोबत बातचीत करणार आहोत.
माझा संशय असा होता की गौतमी पाटील मॅडम ह्या त्या गाडीत होत्या आणि जो आरोपी आहे तो त्या मूळ ठिकाणी 100 ते 200 मीटर अंतरावर असेल, पण तो त्या गाडीचा ड्रायव्हर नव्हता. कारण आत्ता जे पोलीस प्रशासनाकडे जे काही पुरावे आहेत त्या पुराव्यांनुसार असं सिद्धच होत नाहीये की जो आरोपी त्यांनी जमा केलाय तोच तो आरोपी आहे. फक्त जे I witness आहेत तेच I witness हे सांगतायत की तो आरोपी आहे. गाडीत राजकीय व्यक्ती असेल नसेल याचा माझ्याशी संबंध नाहीये, ते सगळं पोलीस प्रशासनाने पाहावं. माझा संशय ह्या गौतमी मॅडमवर आहे, ज्या मालकीन आहेत त्यांनी समोर यावं. माझं एवढं क्रिस्टल क्लिअर बोलणं आहे, गौतमी मॅडमनी समोर यावं आणि त्यांनी सांगावं. माझी मागणी ही आहे, जो कोण खरा आरोपी आहे तो समोर आणावा आणि प्रशासनावर जो कोणता राजकीय दबाव आहे, जे दोन इन्सिडन्स मी काल स्वतःहून एक्सपिरियन्स केलेत त्यानुसार जो काही त्यांच्या राजकीय दबाव असेल तो साईडला घ्यावा, नाहीतर आत्ता ते त्यांच्यावर पण सगळ्या ते एकदम क्लिअरली आम्हाला रेड हँड सापडलेले आहेत आणि आमच्याकडे सगळ्या प्रकारच्या सगळ्या व्हिडिओ आहेत, जे आमच्या त्यांच्याशी बोलणं झालंय, त्यांचं आमच्याशी त्यांनी दिलेली उत्तरं, प्रत्येक व्हिडिओमध्ये PIचे पण स्टेटमेंट वेगवेगळे आहेत.
मग कोण कुणाला वाचवतंय?
सेलिब्रिटीला वाचवतायत का राजकीय नेत्यांना वाचवतायत हे पोलिसांना माहिती.
नक्की पोलिसांनी योग्य तो तपास करावा अशी मागणी आता मरगळेंनी केली.